असा का गणपतीत आमचा श्री वैद्यनाथ महोत्सव आला की पहिली टीका असते की ह्या कृषी मंत्र्याला लाजलं पाहिजे, लाज वाटली पाहिजे. मी वेगळ्या भाषेत नाही, शुद्ध भाषेत बोलायचा प्रयत्न करतो की एवढ्या नर्तकीला इथं येऊन नाचवतोय, बाबा तुझ्या का पोटात दुखतंय? अरे आमच्या आमच्या भगिनीने जर आपली कला श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सवामध्ये या ठिकाणी दाखवली तर ते कला तुम्ही त्या कलेला शेवू देऊ नका. जर धनंजय मुंडे वाईट असेल तर तुम्हाला अधिकार आहे धनंजय मुंडेला शिवी द्यायचा, पण एक जर आमची भगिनी इथं आपली कला दाखवत असेल तर त्या कलाकाराला नाव ठेवायचा अधिकार तुम्हाला कुणीही दिला नाही, हे आवर्जून आणि ठासून मी या ठिकाणी सांगतोय. हो, हा श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सव दरवर्षी होणार. फार अति नैसर्गिक संकट आलं तर होणार नाही, पण माझ्या काही सूचना आहेत. ज्या दिवशी गणपती बसतो अण्णा, त्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा नाही. गणपतीच्या दुसऱ्या दिवशी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा आणि अभूतपूर्व कार्यक्रम. अरे या कार्यक्रमात सुद्धा नाथ प्रतिष्ठाननी सामाजिक सलोखा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. यावर्षी अल्ताफ राजा असेल, अजीज नाजाचे नातू असतील, हे दोघं या देशात नाहीत, परदेशात आहेत, म्हणून कव्वालीचा कार्यक्रम घेता आला नाही. पण लावणीपासून भीमगीतापर्यंत आणि नाटकापासून चला हाऊ चला हवा येऊ द्यापासून सर्वच्या सर्व. और इतना ही नहीं, इस बार स्मरिका जी अजय अतुल दूसरी बार यहां पे कॉन्सर्ट करने आ रहे हैं. अजय अतुल दोनदा या ठिकाणी कॉन्सर्ट करायला येत आहेत. म्हणजे हा महोत्सव आता फक्त राज्यात मोठा असा नाही, आपल्या श्री वैद्यनाथ गणेश महोत्सवासारखा महोत्सव देशात कुठेही नाही, म्हणून कैजाच्या पोटात दुखायला लागलाय.
आणि पुन्हा टीका करायला सोपं आहे. थोडक्यात निवडणुका आल्यात. आता निवडणुका आल्या म्हणल्यानंतर अनेक जणांच्या सुप्त इच्छा जाग्या झाल्या. काय सावकार, खरे का नाही? बरोबर आहे का नाही सतीश भाऊ? 2 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका आल्यात. शिवाजी भैया, ओ रणछोडदास, आता निवडणुकी समोर आल्या तर या समोर आल्यानंतर निवडणुकीत हा कार्यक्रम बदनाम झाला पाहिजे. अरे आपल्यापैकी कुणाला माहित नसेल, आज माझं भाषण फेस लाईव्ह ऑन रिअल जिथं कुठं जात असेल त्या सुद्धा शेवटच्या व्यक्तीला माहित नसेल की 3 दिवसापूर्वी माझ्या परळीतले 1000 घर पाण्याखाली होते. त्या 1000ला 1000 घरात मी स्वतः चिखल तुडवत गेलो. आणि आज सांगायला अभिमानानं वाटतं की ज्यांचं सगळं काही त्या पुरात गेलं त्यांच्या नाश्त्या जेवणापासून ते राशन पर्यंत आम्ही सर्व जबाबदारी याच नाथ प्रतिष्ठाननी घेतली. आणि मी उद्या आपल्याला सांगतोय, शब्द दिला होता की प्रत्येक कुटुंबाला ज्यांनी आपलं सर्वस्व गेले, भांडे गेलेत, राशन गेले, घरी घालायला कपडे नाहीत, अशा सर्वांना नाथ प्रतिष्ठान कडून प्रत्येक कुटुंबाला त्या ज्याचे पंचनामे झाले 10,000 रुपये हे नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी दिले जाणार आहेत. काही जणांनी टीका केला, जशा टीका केल्या तशा त्यांनी आभारही मानले. आपल्याच परळीच्या सुषमाताई अंधारेंनी टीका केल्या, म्हणले कृषी मंत्र्याला असा कार्यक्रम शोभतो का? ज्या वेळेस त्यांना कळालं की कृषी मंत्र्याचा हे नाथ प्रतिष्ठान 10 एकर 10,000 रुपये या एका कुटुंबाला मदत देणार आहे, त्यावेळेस त्यांनी सुद्धा आपल्या कार्यक्रमाचे आभार मानले. हे सुद्धा एक आगळं वेगळं परिस्थिती आपल्याच कामातून आपल्याला निर्माण करावी लागते. आज शेतकरी संकटात आहे. कृषी मंत्री म्हणून आणि सरकार म्हणून मी शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे. ज्या शेतकऱ्याचं सबंध नुकसान झालंय त्याला क्रॉप इन्शुरन्स करून 25% अग्रिम तर मिळणारच आहे, NDRF मधून मदत मिळणारच आहे. आणि एवढंच नाही, खऱ्या अर्थानं आता आपला शेतकरी सरकारचा लाडका झालाय. लाईट बिल मागचं मागचं लाईट बिल पुढचं, मागचा भरायचं नाही, पुढचं द्यायचं नाही. पुन्हा वर्षाला 12,000. त्यामुळे मी जरी कृषी मंत्री असलो आणि आज आमचा महाराष्ट्रातला कृषक जरी संकटात असला तर त्या संकटाच्या काळात हे सरकार आणि कृषी मंत्री खंबीरपणाने उभे आहेत. त्यांना आजपर्यंत मिळाली नाही एवढी अभूतपूर्व मदत येणाऱ्या काळात मिळवून देण्याची जबाबदारी मी या ठिकाणी देतो. आजकाल राजकारण असं चाललंय की राजकारणामध्ये अनेक जणांना गुदगुल्या व्हायल्यात. शेवटी मला या परिस्थितीवर दोनच वाक्य बोलावं वाटते. सही वक्त पर करवा देंगे, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास. कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं, कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं. मला एका गोष्टीचा अभिमान आहे, आनंद. मला अनेक जणांनी विचारलं की तुम्ही रश्मिका ताईंना या ठिकाणी का बोलवताय? पुष्पा हिट आहे, सुपर डुपर हिट आहे, एनिमल तो पूरा नहीं देखा, जो भी देखा चार्टर देखा तो चार्टर भेजा. मला अभिमानानं सांगा असं वाटतंय की या रश्मिका ताई येणाऱ्या काळात एक चित्रपट येतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा, युगपुरुष जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजाच्या सुनबाई म्हणून कोण काम करत असतील तर त्या रश्मिका आहे. हे आपल्या सर्वांच्या समोर सांगणं माझं कर्तव्य आहे. कृती सनन आल्यात, यायला वेळ आहे. त्यांनी सीतेचं काम एवढं उत्कृष्ट केलंय की आम्ही रामायणामध्ये वाचताना, रामानंद सागर साहेबांची सिरियल पाहत असताना दीपिकाला जी सीता पाहिलं त्याच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं सीतेचं एक कलाकार म्हणून आपल्यातलं रूप आगडलं. ते रूप कृती सननच्या इथं आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेलच. म्हणून आज आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आपण वेळ दिला, या नाथ प्रतिष्ठानची प्रतिष्ठा वाढवलीत. एक दिवस निश्चित येईल की या सर्व मान्यवरांची कला आज त्या उद्घाटनाला आल्यात. मैं मेरी तरफ से आपको जबान देता हूं रश्मिका जी कि आप जैसा उद्घाटन के तौर पे इस परली में आए हैं, यह फंक्शन इससे भी बड़ा होगा जहां आप खुद परफॉर्म करने के लिए भी आओगे. हम एक बार बुलाने के बाद छोड़ते नहीं हैं. मुझे याद है जब गोविंदा जी, जिसको चिच्ची भैया आज भी कहते हैं, जिनका गाना भले ही वो उम्र से थोड़े, मुझे अभी भी नहीं लगता, मैं तो उनसे छोटा लगता हूं, मेरे बहुत गहरे अच्छे दोस्त हैं, लेकिन फिर भी उनका गाना मैं से मीना सेना साथी से मुंह से जाता ही नहीं है. पहली बार बुलाया था, मुझे आशीर्वाद दिया. मुझे मालूम नहीं था कि मैं यहां बैठने वाला एक साथी यहां आके कब भाषण करेगा. उन्हें आशीर्वाद दिया था कि तू यहां आके बोलेगा. दूसरी बार बुलाया, दूसरी बार बुला के उन्होंने जो आशीर्वाद दिया, वो आशीर्वाद के साथ हमने भी उनका एहसान जताया. ऐसे लोग परली के बड़ा दिल रखने वाले हैं. इसलिए आपका तो स्वागत करता ही हूं, तुमच्या सगळ्यांचंही स्वागत करतो. येणाऱ्या 10 दिवसात अतिशय चांगले, जगातले चांगले कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. कुठल्याही कार्यक्रमाला कसलंही गालबोट लागू देऊ नका, एवढी कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतो आणि आपल्या सर्वांना.